दोन अंकी समसंख्येची बेरीज किती विचारले. तर बघा, दोन अंकी समसंख्या कुठून चालू होतात? 10 पासून. आणि असं करत करत शेवटची संख्या कोणती असणार? 98. तर अरिथमॅटिक प्रोग्रेशनची आपल्याला जर बेरीज काढायची असेल तर त्याचा डायरेक्ट फॉर्म्युला राहतो SN बरोबर n by 2 in bracket a plus L. A म्हणजे पहिली संख्या, एल म्हणजे लास्टची संख्या आणि एन म्हणजे या सिरीजमध्ये एकूण संख्या किती आहेत त्याची व्हॅल्यू असते. एल म्हणजे काय राहतं बघा, जी शेवटची संख्या आहे 98 वजा पहिली संख्या 10 भागिले यांचा डिफरन्स किती आहे, 10 नंतर 12 येणार, डिफरन्स आहे 2चा, याच्यात 1 ऍड करायचं. तर 88 भागिले 2 प्लस 1 म्हणजे बघा 44 प्लस 1 किती येईल? 45. यांची व्हॅल्यू येणार आहे 45. 45 भागिले 2 ब्रॅकेटमध्ये पहिली संख्या आहे 10 प्लस 98, यांची जर बेरीज केली तर बघा 45 भागिले 2 गुणिले 108 येणार आहे. भागाकार जर केला तर 54. 45 गुणिले 54 जर करायचं असेल तर बघा कसं करायचं, 45ला 9 गुणिले 5 लिहू गुणिले 54 केलं. बघा 5 गुणिले 54 किती येणार आहे? 5 चौक 20 0, हात 4 2, 5 5 25 आणि 2 27, आणि 27 9 किती येणार आहे? 243, म्हणजे 2430 हे आपलं उत्तर असेल. सेम प्रकारचा एक प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा.